कहाणी सोमवतीची. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला सात मुलगे व एक मुलगी होती. त्या ब्राह्मणाच्या बायकोचं नाव धनवती नि मुलीच नाव गुणवती होतं. त्यांच्या घरी अशी चाल होती की आल्या ब्राह्मणाची पूजा करावी, सगळ्यांनी त्याला भिक्षा घालावी, नमस्कार करावा. पुढे एके दिवशी काय झालं, एक मोठा सूर्यासारखा ब्राह्मण आला. सगळ्यांनी त्याची पूजा केली. साती सुनांनी त्याला भिक्षा घातली, नमस्कार केला. ब्राह्मणाने त्यांना आशीर्वाद दिला. संपत वाढो, तुमचं सौभाग्य अक्षयी असो. धनवतीबाईने आपल्या मुलीला सांगितलं, मुली मुली भिक्षा घाल. मुलगी उठली, भिक्षा घातली नि नमस्कार केला. ब्राह्मणानं तिला आशीर्वाद दिला. धर्मिणी हो. मुलीनं आपल्या आईला सांगितलं, आई आई, भटजींनी जसा आपल्या वहिनीला आशीर्वाद दिला तसा मला नाही दिला. आई म्हणाली, चल पाहू, त्याला पुन्हा भिक्षा घाल. मुलीनं पुन्हा भिक्षा घातली, नमस्कार केला. ब्राह्मण म्हणाला, धर्मिणी हो. तेव्हा धनवतीनं त्याला विचारलं, हिला असा आशीर्वाद का देता? ब्राह्मण म्हणाला, हिला लग्नात वैधव्य येणार आहे. धनवतीनं ब्राह्मणाचे पाय धरले नि म्हणाली, जो अपाय सांगेल तोच उपाय सांगेल. माझी एकुलती एक मुलगी रंडकी झाली तर मी काय करू? याचा मला काही उपाय सांगा. असे म्हणून रडू लागली. ब्राह्मणाला तिची दया आली. बाई बाई रडू नका, मी एक उपाय सांगतो. साता समुद्रापलीकडे एक बेट आहे, तिथं एक सोमा नावाची परतीण आहे. तिला मुलीच्या लग्नाला आणा, म्हणजे तुमचं दुःख दूर होईल. लगीन झाल्यावर तिला वाटेस लावा. असं म्हणून ब्राह्मण आपला दुसऱ्या घरी भिक्षेस गेला. इकडे काय झालं? धनवतीनं आपल्या नवऱ्याला सांगितलं, अशी गोष्ट आहे, कोणीतरी जाऊन सोमेला आपल्या घरी आणलं पाहिजे. तेव्हा त्यानं आपल्या मुलांना जवळ बोलावलं. त्यांना सांगू लागला, ज्यांची आमच्यावर भक्ती असेल त्यांनी आपल्या बहिणीला बरोबर घ्यावं, सोमेला आणायला जावं. तेव्हा सगळे मुलगे आईला म्हणू लागले, तुझी सगळी माया मुलीवर, आमच्यावर काही माया नाही. साता समुद्रापलीकडे आम्ही काही जात नाही. हे ऐकून आईला रडू आलं, बापाला वाईट वाटलं. तो आपल्या बायकोला म्हणाला, तू काही भिवू नको, आपल्याला सात मुलगे असून नसून सारखेच. तू आपली निपुत्रिकच आहेस असं समज.
तू काही काळजी करू नकोस. मीच जातो नि सोमेला घेऊन येतो. तेव्हा त्यातला धाकटा मुलगा होता तो आपल्या बापाला म्हणाला, बाबा बाबा, आम्ही सातजण असून तुम्ही आपल्याला निपुत्रिक असे का म्हणून घेता? मी ताईला बरोबर घेऊन जातो नि सोमेला घेऊन येतो. पुढं आईबापांना नमस्कार केला आणि ती आपली बहीण भावंड निघाली. जाता जाता समुद्र आला. वाऱ्याचा सोसाटा चालू लागला. समुद्राच्या लाटा येऊ लागल्या. पलीकडे कसन जावं हे सुचेना. जवळ काही खायला नाही, प्यायला नाही, सारं त्रिभुवन दिसू लागले. परमेश्वराचे स्मरण केलं, देवा देवा, आता तूच ह्या संकटातून पार पाड, असा देवाचा धामवा केला. तिथ एका वडात झाड होतं. त्याच्या खाली ती जाऊन बसली. सगळा दिवस उपास पडला. त्या झाडावर गृरपक्षांचं घरट होतं. त्यात त्या पक्ष्यांची पिलं होती. संध्याकाळ झाली. गृरपक्षी घरी आले. पिलांना चारा देऊ लागले. पिलं काही चारा घेत ना. त्यांनी आपल्या आईबापांना सांगितलं, आपल्या घरी दोन पाहुणे आले आहेत. झाडाखाली उपाशी आहेत. त्यांना टाकून आम्ही जेवणार नाही. गृरपक्षी खाली आले. ब्राह्मणाला पुसू लागले, तू असा चिंतेत का पडला आहेस? तुझं काय काम असेल ते आम्हाला सांग, आम्ही ते काम पार पाडू. तुझी चिंता दूर करू. उपाशी काही निजू नको. आम्ही तुला फळे देतो, ती थोडीशी तू खा, थोडीशी ह्या मुलीला दे. ब्राह्मणाला आनंद झाला. देवाचे त्यानं आभार मानले. गृरपक्षांना आपला हेतू सांगितला. पक्षी म्हणाले, उद्या उजाडल्यावर तुम्हाला मी घेऊन जातो. सोमा परटिणीच्या दारी नेऊन सोडतो. मग बहीण भावांनी फळं खाल्ली. रात्री आनंदानं झाडाखाली निजली. उजाडल्यावर पक्षी झाडाखाली आले. बहीण भावांना आपल्या पाठीवर बसवून सोमेच्या घराशी नेऊन सोडलं. पक्षी आपले चरायला गेले. पुढं बहीण भावंडांनी काय केले? रोज पहाटेस उठावं, सोमा परटिणीचं अंगण झाडावं, शेण घेऊन सारवून ठेवावं. असं करता करता वर्ष निघून गेलं. एके दिवशी सोमेनं आपल्या मुलांना व सुनांना विचारलं, रोज सकाळी कोण उठतं? माझं अंगण कोण झाडतं? त्याच्यावर सारवण कोण घालतं? ही म्हणे मी नाही, ती म्हणे मी नाही. तेव्हा सोमेला आश्चर्य वाटलं. काही केल्या पत्ता लागेना. मग दुसरे दिवशी सोमा जागत बसली. तीन प्रहार रात्र उलटून गेली. चौथ्या प्रहरी काय झालं? ब्राह्मणाची मुलगी अंगण झाडते आहे, तिचा भाऊ ते सारवतो आहे, असं पाहिलं. सोमा परटीण पुढं आली.
तिनं विचारलं, मुलांनो, तुम्ही कोण आहात? ह्यांनी सांगितलं, आम्ही ब्राह्मणाची मुलं आहोत. सोमा म्हणाली, तुम्ही ब्राह्मण, मी परटीण. आमची नीच जात. तुम्ही आमचं अंगण का झाडता, का सारवता? आम्हाला पाप लागेल. ब्राह्मणाच्या हातून सेवा घ्यावी हा आमचा धर्म नाही. तेव्हा तुम्ही सेवा का करता? तसं तिला ब्राह्मणाच्या मुलानं सांगितलं, ही माझी बहीण आहे, हिचं लगीन करायचं आहे. तू लग्नाला यावंस अशी आमची इच्छा आहे. आईबापांची आज्ञा घेतली आणि तुला बोलावू आलो तर तुला लग्नाला आलंच पाहिजे. तू न आलीस तर हिला लग्नात वैधव्य येईल असं एका ब्राह्मणानं सांगितलं आहे. तू प्रसन्न होऊन यावंस म्हणून आम्ही तुझी सेवा करतो. मग सोमा म्हणाली, तुम्ही सेवा करू नका, मी तुमच्याबरोबर येते. घरात गेली, आपल्या सुनांना सांगितलं, मी ह्या ब्राह्मणाबरोबर जाते. ह्या मुलीचं लगीन झाल म्हणजे मग परत येईन. तोपर्यंत आपल्या घरात किंवा सोयऱ्याधायऱ्यात कोणी मेलंबिलं तर त्याला दहन करू नका. असं सांगून ती निघाली. ती समुद्राचे कडेस आली. ब्राह्मणाच्या मुलाला नि मुलीला समुद्राच्या पार केलं. आपण आकाशात उड्डाण करून त्यांच्याजवळ आली. सोमेला घेऊन तो आपल्या घरी आला. सर्वांना आनंद झाला. धनवतीनं परटिणीची पूजा केली. धाकटा भाऊ उज्जैनीस गेला. बहिणीजोगा नवरा पाहून आणला. सुमुहूर्तावर लगीन लावलं. वधूवरांवर अक्षता टाकल्या. तो एकाएकी काय झालं, नवऱ्या मुलाला मूर्छा आली, धाडकन भुईवर पडला. हलत नाही, बोलत नाही. सगळे लोक घाबरले. सोमेनं जवळ येऊन पाहिलं. मुली मुली घाबरू नको म्हणून धीर दिला. मी तुला सोमवतीचं पुण्य देते, त्यानं तुझा पती जिवंत होईल असं सांगितलं. मग सोमा उठली, हाती उदक घेतलं, संकल्प केला आणि आपलं पुण्य गुणवंतीला दिलं. तसा तिचा नवरा जिवंत झाला. सगळ्यांना आनंद झाला. पुढं लगीन झाल्यावर सोमा घरी यायला लागली. इकडे सोमेच्या घरी काय झालं, पहिल्यानं तिचा मुलगा गेला, मागून नवरा गेला, त्याच्या मागून जावई गेला. इकडे सोमा आपली घराची वाट चालतेच आहे. वाटेनं तिला सोमवती औस पडली. त्या दिवशी काय झाल, एक म्हातारी बाई वाटेत भेटली. तिच्या डोईवर कापसाचा भारा होता. ती सोमेला म्हणाली, बाई बाई, माझ्या डोक्यावर भार झाला आहे, एवढा खाली उतर.
आपण दोघी बरोबर जाऊ. सोमेनं तिला उत्तर केलं, आज सोमवती औस आहे. मला नेम आहे, धर्म आहे, मला कापसाला शिवायचं नाही. पुढं जाता जाता काय झालं, एका नदीच्या कांठी आली. तिथं पिंपळाचं झाड दिसलं. नदीचं स्नान केलं, श्री विष्णूची पूजा केली. तिच्याजवळ काही नव्हतं म्हणून शंभर नि आठ वाळूचे खडे हाती घेतले नि पिंपळाला प्रदक्षिणा घातल्या. त्या पुण्यानं काय झालं, तिच्या घरी तिचा मुलगा, नवरा, जावई सारे जिवंत झाले. सोमा आपल्या घरी आली. सुनांनी तिला विचारले, सासूबाई, सासूबाई, तुम्ही गेल्यावर घरांतील सर्व माणसे मेली होती. ती आम्ही तशी ठेवली होती आणि तुमची वाट पाहत बसलो होतो. तुम्ही यायच्या अगोदर ती जिवंत झाली. असा चमत्कार कशानं झाला? सोमा म्हणाली, मी आपलं सोमवतीचं पुण्य ब्राह्मणाच्या मुलाला दिलं, तिचा नवरा जिवंत केला. माझ्याजवळचं पुण्य खपलं म्हणून इकडे असं अशुभ झालं. वाटेंत मला सोमवती औस पडली. मी पुन्हा हे व्रत केलं. कापसाला शिवले नाही, मुळ्याला शिवले नाही, श्री विष्णूची पूजा केली, पिंपळाला शंभर नि आठ प्रदक्षिणा घातल्या. त्या पुण्यानं घरांतली माणसं जिवंत झाली. तुम्हीही ह्या व्रताचं आचरण करा म्हणजे तुम्हाला वैधव्य प्राप्त होणार नाही, संतत संपत अक्षयी राहील. तेव्हा सुनांनी विचारलं, हे व्रत कसं करावं? तशी ती म्हणाली, सोमवती औस आली म्हणजे सकाळी उठावं, स्नान करावं, मुक्यानं वस्त्र नेसावं, पिंपळाच्या पारावर जावं, श्री विष्णूची पूजा करावी. श्रीमंतांनी हिरे माणकं घ्यावी, मोती पोवळी घ्यावी, सोन्या रुपयाची भांडी घ्यावी, गरिबांनी तांब्या काशाची घ्यावी, चांगली चांगली फळं पुष्प घ्यावी, जशी अनुकूल असतील तशी घ्यावी, पण ही सगळी शंभर नि आठ मोजून घ्यावी. तितक्या प्रदक्षिणा घालाव्या आणि जे आपण घेतलं असेल ते ब्राह्मणाला द्यावं, सवाष्ण ब्राह्मणाला जेवू घालावं आणि आपण मुक्यानं जेवावं. असं व्रत जी करील तिला वैधव्य प्राप्त होणार नाही, इच्छित फळ प्राप्त होईल, संपत्ती सत्त वाढेल. ही साठा उत्तरांची कहाणी, पांचा उत्तरी सुफळ संपूर्ण.